नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जालना लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री व सलग पाच वेळा खासदार असलेले रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला असून पराभवानंतर दानवे पुन्हा मैदानात उतरले असून त्यांनी मतदारसंघात आभार दौरा सुरू केलाय. फुलंब्री विधानसभा मतदारसंघात शुक्रवारी रोजी त्यांनी कार्यकर्त्यांना भेटी दिल्या असून पराभवाने खचून न जाता पुढील विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत या सर्व निवडणुकीसाठी जोमाने कामाला लागा असं आवाहन केलंय. निवडणुका म्हटलं की हार जीत चालूच असते, त्यामुळे मी सदैव तुमच्यासोबत असेल असं त्यांनी सांगितलंय. निवडणुकीतील सहकार्याबद्दल त्यांनी सर्वांचा आभार देखील मानलाय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये याच फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भाजपाला जवळपास तीस हजार मतांची पिछाडी मिळाली होती. ती भरून काढणे आता स्थानिक भाजपासमोर मोठं आव्हान असल्याचं बघायला मिळणार आहे. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.